नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. नुकतेच भाजपवासी झालेले प्रभुदास अण्णा भोईर यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त दिवसभर कार्यक्रमाची रेलचेल सुरू होती. यावेळी जिल्हा परिषद शाळा खिडूकपाडा या शाळेच्या डागडुजीसाठी पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम, तर शांत अभ्यासासाठी पोषक वातावरण देणारे, ज्यामुळे लोकांना एकाग्र होऊन मनाला शांती मिळेल यासाठी वाचक वर्गासाठी वाचनालय, तर टेम्पो चालक मालक संघटनेची नव्याने स्थापना असे विविध कार्यक्रम करण्यात आले. वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम कळंबोली येथील सुधागड शाळेत घेण्यात आला होता. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश भोईर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ असल्याने ऊन पाऊस डोक्यावर घेऊन बातमी गोळा करण्यासाठी घाई गडबडीत धावपळीचा प्रवास करत असतात. ही समस्या प्रभुअण्णा प्रतिष्ठान यांनी विचारात घेऊन प्रतिष्ठानचे अध्यक्ष भूषण म्हात्रे यांच्या सहकार्याने स्टार हेल्थ या विमा कंपनीचे बारा लाखांचे अपघात विमा कवच देण्यात आले. अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, माजी नगरसेवक व युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जीवनाचा घटक आहे आणि पत्रकार हा साधारण माणूस नाही आहे. समाजाला दाखवणार, मला सुद्धा दाखवणार तुम्हीच आहे, बाकी कोणी येत नाही दाखवायला. पत्रकारांचा पत्रकारांचा जर मान सन्मान केला शंभर टक्के आम्हाला बी तो तुमच्याकडनं मान सन्मान मिळेल.
एकूणच समाजकार्य पाहिलं तर आपलं वर्षभर वेगवेगळे उपक्रम चालू असतात. भविष्यात कशा प्रकारच्या आपलं समाजकार्य चालू राहील, काय आश्वासित कराल जनतेला?
संसार ते आमचे ते आई वडिलांपासून आम्ही शिकलेलो आहे आणि ते एका रक्तात आहे. लोकांची सेवा करायची, काम करायचं, ते होत राहील आणि ते करीत राहील.
कार्यक्रम दिवसभर काय काय राबवलं ते सांगा.
कार्यक्रमाला दिवसभर तुम्ही तर सर्व होते बोलावं तर पहिला तर मी माझे टेम्पो चालकची जे वाचनालयाची ओपनिंग केली. मग आपल्या आमच्या गावामध्ये शाळा आहे, त्यांची एकदम परिस्थिती खराब होती, त्यांना बसायला बेंच नव्हती, त्यांचे पंखे पंखे खराब झाले होते, म्हणजे दुरावस्था होती. तर मग त्या माझ्याकडे आले का बाबा आम्हाला अशी अशी मदत पाहिजे, तुम्ही कधीही करता तर आताही करा, का आता परिस्थिती खराब झाली. तर मला असं वाटलं की ते दोन दिवस पहिला मागवतो मी. मग मी विचार केला की माझा वाढदिवस आहे, त्याच निमित्ताने यांच्यासाठी काहीतरी करायचा मला भेटलं.
अ, प्रभू अण्णा, आज आपला वाढदिवस आहे, भाजपामध्ये प्रवेश देखील झालेला आहे. पुढे काय विकास कामं असतील आणि काय कर- अ, तुमच्या वाढदिवसानिमित्त काय हे अ, अपेक्षा आहे पुढच्या विकास कामांची?
तुम्ही सर्व बघता देशामध्ये राज्यामध्ये भाजपाशिवाय कोणाला पर्याय नाही आहे. आणि मग आज आम्ही त्यांच्यापासून विकासापासून आणि कामापासून का वंचित राहू? पण आम्हाला आनंद आहे आणि तेच करत राहणार आम्ही. आता आता आम्हाला कुठे रिटर्न नाही आहे.
अण्णा, दिवसभर वाढदिवस साजरा होतोय, वहिनींकडून काय गिफ्ट भेटले आज?
वहिनींचा गिफ्ट चांगला आलाय मला, पण काय तिला मोकाच भेटला नाही बिचारीला, पण ती मला देणार आहे बरोबर.
धन्य धन्यवाद.